श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बुधवारी म्हणजेच येत्या सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीलाच आपण देवशयनी एकादशी किंवा शयनी एकादशी या वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. काही भागांमध्ये हिला मोठी एकादशी या नावाने सुद्धा ओळखली जाते. वर्षामध्ये ज्या चोवीस एकादशी येतात तर त्या चोवीस एकादशी जर आपल्याला करणं शक्य नसेल तर फक्त आपण ह्या आषाढी एकादशीचं जर व्रत केलं तर आपल्याला संपूर्ण चोवीस एकादशीचं फ्र फळ हे जे आहे तर ते मिळत असतं. तर ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायचे असतात. भगवान श्री हरी विष्णू या दिवसापासून चार महिने क्षीरसागरामध्ये शेषनागावरती झोपी जात असतात आणि आणि त्यांची कृपा ही आपल्यावरती ही चार महिने असावी, त्यांचा आशीर्वाद हा नेहमी आपल्यासोबत असावा, चार महिने त्यांची साथ ही नेहमी आपल्यासोबत असावी, यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरीचं विशेष करून पूजन केलं जातं. प्रत्येक एकादशी जी आहे तर ती श्रीहरीला समर्पित असते, पण आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जे काही उपाय सेवा करू, जे काही त्यांचं पूजन करू तर त्याने जीवनातील सर्व त्रास दुःख दूर होतात आणि आपलं नशीबसुद्धा बदलून जाऊ शकतं. इतके प्रभावी ही आषाढी एकादशी असते. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी काही शुभयोग तयार झालेले आहेत. कोणकोणते तर सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग, गजकेसरी योग हे दोन ते तीन चांगले शुभयोग या दिवशी तयार झालेले आहे. या योगांमध्ये आपण जे काही काम हातामध्ये घेऊ तर ते पूर्णत्वास शंभर टक्के जात असतं. तर आता आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुम्हाला श्रीहरीचं पूजन करायचं आहे. म्हणजे आपल्याकडे जी रंगनाथाची मूर्ती असते किंवा विष्णूची मूर्ती असते तर त्यावरती तुम्हाला पाण्याने किंवा पंचामृतने किंवा दुधामध्ये थोडंसं केसर किंवा हळद मिक्स करून याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. गंध, फुलं, अक्षदा, पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचे फुलं, पिवळ्या कलरचे वस्त्र अर्पण करायचे आहे. आणि जो नैवेद्य तुम्ही दाखवणार आहात तर त्यावरती तुळशीचं पान, श्रीहरीला तुळशीचं पान नक्की आवर्जून अर्पण करायचं आहे. या गोष्टी आपल्याकडनं आषाढी एकादशीच्या दिवशी झाल्याच पाहिजे, त्यावेळेसच आपल्याला आषाढी एकादशीचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. त्या त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही सेवा, त्यामध्ये पितृदोष दूर करण्यासाठी श्रीमद भागवत जो गण ग्रंथ आहे तर अगदी एक तासामध्ये हा पूर्ण ग्रंथ वाचून होतो. तर त्याचं जर एक पारायण तुम्हाला करता आलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्रम, त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावली या सर्व सेवा, हे सर्व स्तोत्र मंत्र आपल्याला घरामध्ये या दिवशी पठण करायचे आहे.
हे सर्व झालं की त्यानंतर सकाळीच आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला दोन उपाय मी सांगणार आहे, त्या दोन्हीपैकी तुम्हाला जमेल तो उपाय तुम्ही करा. आता बघा, हे उपाय आपण कशासाठी करत आहोत तर घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर जावं, घरातील नकारात्मकता संपावी, वास्तुदोष संपावे, पितृदोष संपावे यासाठी आपण हा उपाय करत आहोत. तर याच्यासाठी तुम्हाला आंब्याची पानं घ्यायची आहेत. किती तर तुम्ही सात किंवा अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. सात किंवा अकरा, शक्यतो करून अकरा घेण्याचाच प्रयत्न करा. अकरा पानं घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर प्रत्येक पानाला तुम्हाला हळदीचा एक टिंब द्यायचा आहे आणि याचं तोरण तयार करायचं आहे. आणि हे जे तोरण आहे तर ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला बांधायचं आहे आणि बांधत असताना श्रीहरीचं स्मरण करत राहायचं आहे. ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. आता अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचा उपाय जो करायचा आहे तो म्हणजे याच्यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे. त्यानंतर एका पांढऱ्या कलरच्या दोऱ्याने ही अकरा आंब्याची पानं एकत्र तुम्हाला बांधायची आहे. म्हणजे एकावरती एक अशी अकरा पांद्याची आंब्याची पानं ठेवायची आणि ती पांढऱ्या कलरच्या दोऱ्याने बांधायची. त्यानंतर ज्या पानांचा देठाकडचा भाग असतो तर तो मधामध्ये तुम्हाला बुडवायचा आहे आणि मधामध्ये बुडवल्यानंतर तुम्हाला हे जी पानं आहेत तर ती तुम्हाला शिवलिंगावरती ज्या ठिकाणी अशोक सुंदरीची जागा असते तर तिथे तुम्हाला अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दोन्हीपैकी जमेल तो उपाय करण्याचा प्रयत्न करा. आंब्याच्या पानांना भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आहे की ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांचे उपाय केले जाईल तर त्या घरामध्ये लक्ष्मी आपोआपच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो तो करा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होईल. दोन्ही उपाय हे तुम्ही सकाळीच केले तरीही चालेल, तुमच्या वेळेमध्ये तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्या वेळेमध्ये केले तरीही चालेल. करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.